स्टेट बँकेद्वारे P M S B Y, P M J J Y, Atal pension योजना ह्या स्कीम गव्हर्नमेंटद्वारे राबवल्या जातात. त्या योजनेअंतर्गत आपल्या येथील मिठू विठ्ठल चिंचकर हे मयत झाल्यानंतर त्यांच्या वारसाला अ, नवनाथ विठ्ठल चिंचकर यांना दोन लाख रुपयाचा विमा मंजूर झाला आहे व आज आम्ही त्याचा धनादेश त्यांना हस्तांतरित करत आहोत. तर ही स्कीम एकदम गरिबांसाठीही चांगली आहे. वीस रुपये म्हणजे काहीच नाही, आपला डेलीचा खर्चही त्याच्यात, अ, चहा पाण्याचाही तो खर्च नाही. तर वीस रुपये किंवा चारशे छत्तीसचा विमा काढून लोकांनी त्या स्कीमचा जास्तीत अमित धुळे सर आणि चीफ मॅनेजर साहेब राज सर आज उपस्थित आहेत. त्यांच्या हाताने आम्ही त्यांना आज चेक हस्तांतरित करत आहोत.
टाळ्या वाजवू नका सगळ्या, टाळ्या नको वाजवू.
हं? नाही,
टाळ्या त्या मुलाला पुढे घ्या ना.
मुलाला
P M J J Y scheme, सरकारने ज्या स्कीम्स आणलेल्या आहेत P M J J B Y, A P Y, P M S B Y, ह्या चांगल्या योजना आहेत. ह्याच्यामुळे आता आपण पाहत आहोत की आका आका- किती एकोणचाळीस वर्ष होते, एकोणचाळीस वर्षाच्या वयातच त्यांचा हे झालं आणि एवढा लहान मुलगा आणि ह्याच्यासाठी फक्त वीस रुपयाची जी स्कीम होती त्याच्यातनं ह्यांना दोन लाखाचा धनादेश मिळत आहे. काही काहीच नसण्यापेक्षा हे वीस रुपयाच्या ह्याच्यात एवढी चांगलं त्यांना काहीतरी हातभार लागलेला आहे त्यांच्या कुटुंबियांना. म्हणून आम्ही सर्वांना रिक्वेस्ट करतो की या तिन्ही स्कीमचा फायदा घ्यावा, सरकारने आणलेल्या चांगल्या स्कीमचा उपयोग करून घ्यावा आणि त्यामुळे आपण आपले परिवार हे सुरक्षित राहतील आणि आपल्या नंतरही परिवाराला काहीतरी हातभार लागेल अशी रक्कम मिळेल. धन्यवाद.
लोकांना आताही लाभ घेता येईल का ज्यांनी घेतला नाही?
लोकांना लाभ घेता येईल, आताही फॉर्म भरून ते करता येईल. ज्यांचं स्टेट बँकेमध्ये सेव्हिंग बँक अकाउंट आहे त्यांनी हा फॉर्म भरून दिल्यावर दर वर्षाला त्या खात्यातनं त्यांची रक्कम ज- जमा केली जाईल.
या व्यतिरिक्त अजून काही योजना आहेत का वीस रुपयाची व्यतिरिक्त?
ह्या व्यतिरिक्त उपाय आहे P M J J B Y बद्दल, P M S B Y, P M J J B Y, A P Y.
P M S B Y, P P M J J Y, A P Y याच्या व्यतिरिक्त आणखी एस बी आयकडे एस बी I general ह्याच्यातूनही तुम्ही जरी हजार रुपयाचा विमा काढला तर त्याच्यात तुम्हाला वीस लाखाचा इन्शुरन्स मिळतो. आता बँकेने नवीनच स्कीम काढलेली आहे, दोन हजाराचा विमा काढला तर चाळीस लाखाचा इन्शुरन्स मिळत आहे. त्याच्यावर ॲक्सिडेंटल इन्शुरन्स आहे आणि प्रीमियम त्याचा बी काही जा जास्त नाही अमाऊंटच्या मानाने. ह्याही कस्टमरसाठी
आरोग्य आरोग्याचं आरोग्याचं
आरोग्यासाठीचे काय?
आ- आरोग्यासाठी बी आरोग्य ॲडव्हान्स म्हणून एक प्रोडक्ट आहे बँकेकडे.
त्याचा बारा हजार रुपये प्रीमियम आहे. बारा हजारामध्ये पाच लाखाचा मेडिकलचा विमा आहे एका वर्षाचा. त्याच्यात त्याची पत करता माणूस, पत्नी आणि दोन पंचवीस वयाच्या आतील मुले कव्हर होतात. आपल्याकडे बीडचे खूप हॉस्पिटल त्याच्यात इम्पॅनल आहेत, त्याचाही लोक फायदा घेऊ शकतात.
बघा, भारतीय स्टेट बँकेच्या वतीनं ग्राहकासाठी ज्या योजना आहे त्या योजनेचा फायदा कशा पद्धतीने होतो आपण पाहिला. एका गरीब कुटुंबातील कर्ता व्यक्तीचं निधन झाल्यानंतर वीस रुपयाचा विमा त्यांनी काढला होता आणि त्यामुळे त्यांना दोन लाखाची मदत झाली, जी मदत त्यांच्या घराला आता आधार देणारे असा फायदा अ, सर्व ग्राहकांनी घ्यायला पाहिजे. अनेक योजना आहेत, आरोग्यासंबंधीच्या योजना आहेत. अ, अ, दोन हजाराचा जर विमा काढला तर चाळीस लाख रुपयापर्यंतचे अपघात विमासुद्धा बँकेकडं उपलब्ध आहे. आणि आरोग्यासंबंधीचे जर आपण विमा काढला तर त्याच्या घरातील कर्ता पुरुष, पत्नी आणि दोन मुलं त्यांचं वय पंचवीस वर्षाच्या आतमध्ये आहे, अशाही योजना आहेत. प्रत्येकाने या विम्याचा फायदा भारतीय स्टेट बँकेमध्ये येऊन घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन हे बँकेच्या वतीनं करण्यात आलेले आहे. News twenty four live बीडसाठी मी अशोक निपटे, वडवणी.